एकदम दाणेदार आणि अगदी मोतीचूरच्या लाडूसारखे लागणारे हे दामट्याचे लाडू, ह्याला पुऱ्याचे लाडू पण म्हणतात. तुम्हालाही बनवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा CHAVAN'S KITCHENमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दामट्याचे लाडू. चला तर मग आपण दामट्याचे लाडू बनवायला आता साहित्य बघूया. हे बघा, हे मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे आणि असं जाडसर दळलेलं घ्यायचं, म्हणजे आपले लाडू असे दाणेदार छान येतात. आणि अर्धा किलोला मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. शक्यतो अर्धा किलोच घ्यायची अर्धा किलोला, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर कमी साखर टाकली ना तर कसं कमी साखर टाकल्यावर पण असे लाडू पिटाय पिटाय लागतात. मग शक्यतो अर्धा किलो अर्धा किलो साखर टाकली की मग लाडू एकदम छान होतात. तर अर्धा किलो बेसन आणि अर्धा किलो साखर, तर अर्धा किलो साखर बेसनाला अर्धा किलो साखर एकदम परफेक्ट माप आहे. तर चला तर आता आपण हे बेसन मळून घेऊया. चला तर मग आता आपण पीठ मळून घेऊया. आता या पिठामध्ये ना चिमूटभर मीठ टाकायचं. गोडाच्या पदार्थामध्ये कसं थोडंसं मीठ टाकायचं, चिमूटभर, जास्त टाकायचं नाही, पण पाहिजे ना गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं. चला आता आपण हे पीठ मळून घेऊया. आणि पीठ मळताना काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकूनच मळायचं, कारण पातळ होईल. आपल्याला हे पीठ नेहमी आपण पुऱ्याला लाटतो, पुऱ्याला मळतो ना, तसंच आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं. पातळ मळलं तर मग आपल्या दामट्याला लाटायला येणार नाही. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं, असं घट्टच मळायचं, पातळ मळायचं नाही, मग आपल्याला पुऱ्या लाटायला येणार नाही. तर आता हे चिकट असतं ना पीठ बेसनचं, त्यामुळे थोडंसं कसं हाताला चिटकत आहे. हे बघा, आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर असं पीठ आपल्याला घट्टच मळायचं, पातळ मळायचं, जसं आपण पुऱ्या लाटायला मळतो ना तसं आपल्याला घट्टच मळायचं. तर आता हे आपल्याला पातळ मळायचं नाही अजिबात सुद्धा, तर घट्ट असं मळून घेतलेलं आहे मी. एकदम साधी सिंपल रेसिपी, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. ह्याच्या आपल्याला पुऱ्या लाटून तळून घ्यायच्या आहेत. काय कधी कधी काय होतं की आपले बेसनाचे लाडू कधीतरी टाळ्याला चिटाकतात, तर तुम्ही नक्की हे पुऱ्याचे लाडू एकदा बनवून बघा. याला पुऱ्या पण म्हणतात, आम्ही दामट्या पण म्हणतो. तर ह्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. एकदम असे लाल भाजले जातात पुऱ्या, त्यामुळे असे खमंग एकदम चविष्ट असे लाडू लागतात, छान लागतात आणि एकदम साधे सिंपल आणि दाणेदार होतात आणि बनवायला पण एकदम इझी रेसिपी आहे. चला तर आता ह्याला आपण रेस्ट करायला ठेवू, बाकीची तयारी करेपर्यंत आपण ह्याला रेस्ट करूया, एक 10 मिनिटं ह्याला ठेवायचं. चला तर आता आपण तेल तापायला ठेवूया. तेल तापेपर्यंत आपण मग पुरे लाटून घेऊया. तर पुरे लाटेपर्यंत आपलं तेल चांगलं तापन. तर काय करायचं की तुम्ही तुपातही करू शकतात ही, पण मी तेलात करते. हे तुपात बी तळून पुऱ्या घेऊ शकतात. अजिबात ह्याला तेल किंवा तूप पण जास्त लागत नाही, पुरी जास्त पेत नाही, तेल पण आणि तूप पण असं पेत नाहीये. चला तर आता हे पीठ चांगलं आपलं 10 मिनिटं असं ठेवलेलं होतं, आपण चांगलं भिजलेलं आहे. चला तर आता ह्याचे आपण ना असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा आता चला तर ह्याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. हे अशा एवढेच घ्यायचे गोळे करून, जास्त पातळ पण घ्यायचे नाहीत गोळे करून. तर आता ह्याच प्रकारे आपण सगळे गोळे करून घेऊया.
चला तर आता हे सगळे असे गोळे ह्याच पद्धतीने करून घेऊया, असे गोल गोल, म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटायला बऱ्या. तर असे एवढेच गोळे करून घ्यायचे, ह्याच्यापेक्षा बारीक तुम्ही बारीक पण करून घेऊ शकता. हे बघा आता सगळे आपले गोळे करून झालेले आहेत. असेच मोठे मोठे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुऱ्या कशा जाडसरच लाटायच्या, पातळ लाटायच्या नाहीत. पातळ जर लाटले तर मग आपले मग ते असं कडक पुऱ्या होत्यात, नरम येणार नाहीत. म्हणून आपल्याला जाडसरच गोळे करून घ्यायचे. तर आता चला ह्याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया. तर ना आपल्याला या पिठामध्ये अजिबात तेलाचं नाही मोहन लागत आणि टाकायचं नाही, कारण हे आपल्याला तळून घ्यायचे असतात पुऱ्या, तर याच्यात कुठलंही मोहन टाकायचं नाही. तर आता ना ह्याला आपण असं तेल लावून लाटून घ्यायचं. थोडंसं तेल लावायचं म्हणजे आपलं पोळपाटाला चिटकणार नाही. हे बघा, तर हे बघा आता आपली पुरी लाटून झालेली आहे. तर अशी ह्याच पद्धतीने लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अशी जाडसरच लाटायची, पातळ लाटायची नाही. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहेत. तर आता ना आपण थोडंसं पीठ टाकून बघूया आपलं तेल तापले का नाही ते. बघा आता तापले, म्हणजे बबल येतात, म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण पुऱ्या तळून घेऊया. आधी तेल तापून द्यायचं. चांगलं तेल तापलं की कमी गॅस करायचा. गॅस कमी करूनच आपल्याला पुऱ्या ह्या चांगल्या लालसर काढून घ्यायच्या. चला तर आता आपण ह्याच्यात एक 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 एकच अशी पुरी टाकून घेऊया. तर अशी एक एकच तळायची, चांगली खरपूस होईपर्यंत लालसर अशी चांगली तळून घ्यायची, म्हणजे आपले लाडू एकदम असे चविष्ट खमंग लागतात. पुरी चांगली लाल भाजल्यामुळं लाडू आपले एकदम खमंग लागतात आणि एकदम सोपे आहेत ही लाडू बनवायला. रेसिपी एकदम सोपी आहे आणि खायला तर एकदम चविष्ट लाडू लागतात, कारण हे अशी लालसर पुरी होती ना, असे कच्चे वगैरे राहत नाहीत. बघा आता पुरी पण आपली कशी टम फुगली, अशा फुगत्यात पुऱ्या पण फुगत्यात ह्या. हे बघा जाडसर केल्यामुळे फुगत्यात, नाही जाडसर नाही केल्या तर मग अशा वाताडल्यासारख्या होत्यात, फुगत नाहीत, मग अशा चिकुट्या होत्यात, मग ते कडक पण लाडू होत्यात. त्याच्यामुळे आपल्याला असं जाडसरच पुरी करून तळून घ्यायची, म्हणजे आपले लाडू पण असे एकदम मऊ लुसलुशीत होत्यात, दाणेदार होत्यात. तर आता हे आपल्याला पुरी लालसर अशी तळून घ्यायची. कमी गॅस केलेला आहे मी, कमी गॅसवरती तळून घ्यायची लालसर चांगली. जास्त पण गॅस स्लो करायचा नाही, म्हणजे नाहीतर मग आपली पुरी तेल पेल्या जाते. तर परत मी आता फास्ट केलेला आहे थोडासा, तुम्ही नंतर फास्ट करून अशा पुऱ्या तळून घेऊ शकता. जर कमी गॅसवर तळले तर मग तेल पिते पुरी, पण गरम होईपर्यंत जरा असं फास्ट करायचा, थोडासा मधात जरा कमी करायचा, नंतर अजून फास्ट करून सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या. चला तर आता पुरी आपली लाल झालेली आहे, तर आपण आता याला काढून घेऊया. हे बघा अशी लालसर भाजून घ्यायची चांगली.
चला तर मग आता बाकीच्या पुऱ्या पण आपण अशा पद्धतीने तळून घेऊया. चला तर मग आता ही पण आपली पुरी भाजून झालेली आहे. तर आपण ह्या पद्धतीने सगळ्या पुऱ्या अशाच लाटून घेऊया. आता ह्याला पण मी असं ते एका ताटामध्ये काढून घेते. तर हे बघा आता सगळ्या आपल्या अशा पुऱ्या करून झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर आता ह्याला असे हाताने असं बारीक करून घ्यायचं. आता हे आपलं बारीक करून झालेलं आहे. तर आता आपण काय करू, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन असं वाटून मिक्सरला वाटून घेऊया. बारीक करून घेऊ. बारीक केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवणारच आहे की एकदम मोतीचूर सारखे लाडू येतात ह्याचे. तर हे बघा आता आपलं हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं एकदम बारीक झालेलं आहे. एकदम मोतीचूर सारखे लाडू येतात ह्याच्यात. हे बघा असं बारीक करून घ्यायचं. तर सगळं आपण असंच बारीक करून घेऊया. हे बघा असं थोडंसं आपल्याला दाणेदारच ठेवायचं एकदम, मग मोतीचूर सारखे असे लाडू छान येतात. तर हे बघा आता आपलं सगळं वाटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही असं हे बारीक वाटलेलं आहे. म्हणजे बारीक म्हणजे असं दाणेदार आणि असंच ठेवायचं आपल्याला. मोतीचूर सारखे असे छान लाडू येतात. तर चला तर आता आपण ह्याची पाकाची तयारी करूया. चला तर आता मी पाक करायला घेते. बघू शकता तर आता ह्याच्यात आपण साखर टाकून घेऊया. तर आता हे साखर टाकल्याच्या नंतर साखरेमध्ये आपल्याला जेवढी साखर बुडन ना तेवढं आपण पाणी टाकून घेऊया. जास्त पाणी टाकायचं नाही, मग आपले लाडू बिघडतील किंवा चाचणी पातळ होईल. हे बघा आता आपण साखर बुडेपर्यंत पाणी वाटलेलं आहे. एवढंच पाणी वाटायचं, जास्त वाटायचं नाही. जेवढी साखर, साखरेच्या वरती अगदी थोडंसं पाणी आलं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी वाटायचं. बघू शकता तुम्ही आता हे साखरेच्या वरती थोडंसं पाणी आलेलं आहे, एवढंच पाणी वाटायचं. जास्त जर ओतलं तर आपल्याला म्हणजे पाक आपला जास्त होईल, मग आपल्याला लाडू वळता येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला तेवढंच पाणी वाटायचं. तर आता तुम्हाला मी सांगते की आता हे आपल्याला जास्त कच्चाही नाही पाक घ्यायचा आणि जास्त पुढं पण म्हणजे जास्त साखर पण होऊन द्यायची नाही. आपल्याला असं एक तारी पाक झाला पाहिजे. मी आता पाक झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणारच आपल्याला पाक कसा घ्यायचा ते. तोपर्यंत आता आपण ह्याला असं हलवत राहायचं सारखं. पाक कसा झालाय ते कसा वळखायचा ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आपला पाक अजून झालेला नाहीये. आपल्याला आता बघायचं की आता पाण्यामध्ये टाकून बघायचं की थोडी गोळी आली की म्हणायचं आपला पाक झालेला आहे. हे बघा आता हे अशी गोळी आली की म्हणायचं आपला पाक झालेला आहे. अजून थोडासा आपल्याला येऊन द्यायचा. तर हे बघा आता आपला पाक झालेला आहे. पाण्यामध्ये अशी गोळी येते म्हणजे आपला पाक झालेला आहे. बघू शकता. तर आता हे आपली गोळी झालेली आहे. तर आपला पाक आलेला आहे. तर पाक असाच घ्यायचा, जास्त कच्चाही नाही आणि जास्त पुढं पण जाऊन द्यायचा नाही. तर आता ही असं गोळी नाही पाण्यामध्ये विरघळली की म्हणायचं आपला पाक झालेला आहे. तर आता आपला पाक झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून त्याच्यामध्ये आपण ते विलायची पावडर टाकून घेऊया. आपण थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया. तर आता आपला पाक झालेला आहे. तर आता ना आपण पाक ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा बघू शकता की आता पाक सगळा आपला टाकायचा ह्याच्यामध्ये.
असं एक जीव करून घ्यायचा. हे बघा, सगळं असं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये पाक आणि एक 10 मिनटं एक आपलं झाकून ठेवायचं. मिक्स झाल्याच्या नंतर म्हणजे मग आपला पाक त्याच्यामध्ये चांगला मुरला जातो. तर हे बघा, आता बघू शकतो तुम्ही की चांगलं आपलं मिक्स झालेलं आहे. तर ना एकदम आपला परफेक्ट पाकाचं माप झालेलं आहे. तर लक्षात ठेवायचं की पाक आणताना काय करायचं की जास्त कडक जास्त पुढं जाऊन दे, साखर होऊन द्यायची नाही, नाहीतर मग आपले लाडू कडक होत्यात. पाक पण असा कडक होतो, साखर बनते त्याची. साखर बनल्याच्या नंतर मग असं कडक होतो ना, त्यामुळं जास्त पाक पुढं जाऊन द्यायचा नाही. जरा थोडासा गोळी झाली की पाक आला म्हणायचं. पाक आला म्हणलं की पटकन ओतून घ्यायचा, ह्याच्यामध्ये पीठ घ्यायची, कारण स्लो केलं की मग पाक जास्त पुढं जातो, मग त्याची साखर बनती. पाक झाल्याच्या नंतर म्हणून काय करायचं की आपल्याला हे सगळं पटापट मिक्स करायचं, सगळं असा एकजीव करून घ्यायचा, नाहीतर मग त्याची साखर बनल्या जाते. तर मग आपल्याला साखर नाही बनवून द्यायची, म्हणून चांगलं असं पटापट मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता की आता आपल्याला परफेक्ट एकदम माप झालेलं आहे पाकाचं, अजिबात साखर वगैरे झालेलं नाही. तर आता ह्याला आपल्याला एक 10 मिनिटं झाकून ठेवू. हे बघा, आता आपलं 10 मिनिटं झालेलं आहेत. तर बघा, आता हे आपलं 10 मिनिटं झालेलं आहेत. बघू शकता तुम्ही, चांगला ह्याच्यामध्ये असा पाक मुरलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता. तर मी इथं थोडेसे ना बदाम, काजू, थोडासा पिस्ता कापलेला घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकतात. तर आता आपण ड्रायफ्रूट सगळे हे मिक्स करून घेऊया, याच्यामध्ये सगळे असे एकजीव करून घेऊया आणि आता ह्याचे आपण लाडू बांधायला घेऊया. तर ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठे छोटे लाडू करू शकता. तर मी असे हे मीडियम साईजचेच लाडू बांधलेले आहेत. तर हे लाडू कसे एकदम दाणेदार आणि एकदम मोतीचूरचे लाडूसारखे होतात. बेसनचे लाडू तरी कशी शक्यता असते की टाळ्याला वगैरे चिटकतात, बेसन बारीक असतं त्यामुळे बेसनचे लाडू कधी कधी शक्यता असते की टाळ्याला चिटकतात. तर हे लाडू अजिबात टाळ्याला वगैरे चिटकणार, एकदम दाणेदार मोतीचूरचे लाडूसारखे असे लाडू होतात. बघू शकता तुम्ही, एकदम छान असे लाडू होतात हे. चला तर आता ह्याच प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेऊया. हे बघा, छान असे बांधायला मस्त येतात, मऊ लुसलुशीत, अजिबात बिघडलेले नाहीत, एकदम असे परफेक्ट पाक आपल्याला झालेला आहे. जास्त सुका बी नाही, वाला बी नाही. अशाच प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेऊया. चला तर मग आता आपले दामट्याचे म्हणा, पुऱ्याचे म्हणा लाडू बनवून तयार आहेत. तर हे लाडू ना एकदम 100% गॅरंटी की एकदम चविष्ट आणि अप्रतिम लागतात. तुम्ही विचारूच नका की किती लाडू चांगले लागतात, एकदम खमंग असे लाडू लागतात. आणि ह्याला एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, फक्त बेसन आणि साखर आणि तळणीसाठी तूप किंवा तेलामध्ये पण तुम्ही तळू शकतात. ह्याला अजिबात काहीच लागत नाही. थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे तुमच्या तुमच्या आवडीने अनुसार तुम्ही टाकू शकतात. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही या दिवाळीच्या फराळामध्ये हे लाडू नक्की एकदा बनवून बघा. माझा जर व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते मी.
वा, काय जबरदस्त लाडू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम दाणेदार आणि तोंडात ठेवताच विरघळणारा एकदम पेढ्यासारखा लाडू लागतो हे. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या माझ्याकडून लाडूसारख्या गोड गोड शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीला. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.